अकरा मुस्लिम अंगरक्षक होते हे सर्व दावे तथ्यहीन दिशाभूल करणारे आणि इतिहासाविरुद्ध आहेत या प्रकरणामुळे संपूर्ण मराठा समाज तसेच सर्व शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली असून ही केवळ ऐतिहासिक चूक नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेवरचा घाला आहे म्हणूनच या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी सकल समाज मराठा समाज अध्यक्ष रमेश आंबरे दत्ता चव्हाण यांनी केली आहे सर्वात पहिले म्हणजे सकल मराठा समाजातर्फे दोन दिवसा अगोदर ही घोषणा झाली की ह्याच्यावरती आपल्याला बंदी आणली पाहिजे कारण त्यांनी महाराजांचा एकही उल्लेख केलेला आहे खाली हा कोण खाली राय खाली आहे कोणलाही माहिती नाही हे फक्त एक पिक्चर बनवतात आणि मुद्दा कुठेतरी समाजाला दिवसभर काम हे करत असतात आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं दैवत आहेत त्यांच्याबद्दल असे आक्षेप हे जे त्यांनी उद्गार केलेत ते त्यांनी तात्काळ बंद करावेत फक्त त्यांनी ते खाली ठेवावं हो, आणि या चित्रपट तात्काळ बंदी आणावी अशी मी आज इथे मागणी करतो आहे सकाळ महाराज समाजस्वरूपी ही आमची मागणी आहे आणि एक महिना कायम नाही कायमस्वरूपी ही बंदी झाली पाहिजे नाहीतरी ठाण्यातलं एकही मॉल एकही थेटर इथे पिक्चर हा लागला की सर्व तर थेटरची असेल आणि त्या मालकाची असेल आम्ही जाहीर त्याचा निषेध नोंदवतो सकल मराठा समाज असेल आणि मराठा क्रांती मोर्चा असेल आम्ही त्यांचा निषेध नोंदवतो तुम्ही बघाल की नेहमी व्हा व्हा अशा गोष्टी घडत असतात म्हणून आम्ही नेहमी लोकशाही मार्गाने आज आम्ही त्या लोकशाही मार्गाने नोंदवतोय जर का हा पिक्चर रिलीज झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही न बघता आम्ही हे आंदोलन करणार हे मी मग की हे ते मुद्दाम हे करतात काही गोष्टी ह्या त्याच्यामुळे हे चालू आहे नेहमीच आणि हे नेहमीच आहे दोन पाच महिन्यांनी चार महिन्यांनी काहीतरी महाजन बद्दल आक्षेप व्यक्त करायचं आणि त्या लोकांमध्ये रश आणायचा आता ही शेवटची वॉर्निंग आहे याच्यानंतर आम्ही ऐकणार नाही लोकशाही मार्ग आम्ही सोडून काय गुन्हे दाखल करायचं आमच्या ते करा जर का महाजनबद्दल कोणी आक्षेप करत असेल तर आम्ही यापुढे ऐकणार नाही छत्रपती शिवाजी महाराज सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे देशातच नाही तर आंतर इंटरनॅशनल लोकांनी त्यांना मान्यता दिलेली आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहे आमचं प्रेरणास्थान आहे आमचं श्रद्धास्थान आहे आमच्या प्रेरणास्थान आणि श्रद्धास्थानावरती कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल आणि समाजा समाजात दुही माजवण्याचा प्रयत्न करत असेल नाव घेऊन एकेरी उल्लेख करून तर मराठा समाज गप्प बसणार नाही कारण हे नुसतं मराठ्यांचंच नाही तर संपूर्ण बहुजन समाज असू द्या किंवा आमचा ब्राह्मण समाज असू द्या ब्राह्मणेतर समाज असू द्या ह्या सर्व समाज हा छत्रपती शिवरायांना एक देवाप्रमाणे मानतो आणि सेन्सर बोर्डला माझं एक म्हणणं आहे की तुम्ही ज्या वेळेला अशी नावं तुमच्या समोर येतात की याच्यामध्ये मला असं वाटतंय की सेन्सर बोर्डचा सुद्धा हात असावा की समाजात दुही निर्माण व्हावी याच्यामुळं आणि मग ह्या नावांना किंवा अशा अनुलेखांना सेन्सर बोर्ड परमिशन देत आहे तर सेन्सॉर बोर्डला सुद्धा महाराष्ट्र शासनाने काही नियम द्यावी की जेणेकरून यांना चित्रपट बनवायचे नाट नाटक तयार करायचे तर त्या नावांवरती अनु महामानवांचा मा, किंवा महापुरुषांचा अनुद्गार होऊ नये त्यांचा अपमान होईल असं कुठलंही सेन्सॉर बोर्डने प्रमाणित करू नये आणि महत्त्वाचा मा अजून एक सांगतो तुम्हाला की हा आत्तापर्यंतचा एकेरी उल्लेख हा फक्त याच्यामध्ये नाही झाला तर अनेक नाटकंसुद्धा सुद्धा तुम्ही बघाल त्या नाटकांमध्ये सुद्धा असा अनोद्गार झालेला आहे पण सेन्सर बोर्डवरती माझा आक्षेप आहे या गोष्टीसाठी त्यानंतर चित्रपट नाटक हे मनोरंजनाचं साधन आहे जो उठतो आणि काल्पनिक घटना घेऊन लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतो लोकांमध्ये उद्रेक करण्याचं काम हे करतात सरकारने अशा लोकांवरती महामानवांची बदनामी केली महापुरुषांची बदनामी केली म्हणून त्यांच्यावरती खटले दाखल करावेत ही ह्या प्रमाणामध्ये आम्ही उद्या सोमवारी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत त्यानंतर जास्त यांनी प्रमाणात जर तो चित्रपट रिलीज करण्याचं काम जर केलं तर, केल। तर आताच आमच्या ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष सकल मराठा समाजाचे अध्यक्ष यांनी इशारा दिलेला आहे त्या इशाराप्रमाणे आम्ही मैदानात उतरू छत्रपती शिवरायांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदान छत्रपती शिवाजी महाराज की, एक महिन्याची बंदी घालण्यात आलेली आहे आहे मग त्यांनी असं करावं एक सेन्सॉर बोर्डने महाराष्ट्रातून जे मराठे पिक्चर पिक्चरसाठी किंवा सिनेमासाठी रस्त्यावर उतरले त्यांची एक कमिटी तयार करावी प्रथम त्यांना तो सिनेमा दाखवावा त्याच्यानंतर रिलीज करावा एक महिना दोन महिने हे आम्हाला खेळ माहिती आहे हे सगळे सेन्सॉर बोर्ड चे आणि या डायरेक्टर लोकांचे यांना वाटतं की आम्ही दाबून देऊ आता त्या गोष्टी होणार नाहीत मराठा जागृत झालेला आहे